साडे पंधरा साडे पंधरा येणे झडकर रे.
अठरा.
एकोणीस सव्वा दोन हजार पंचवीस पन्नास मालाला एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये कर रे.
म्हणा दोन हजार रुपये. पन्नास.
साडे तेराशे रुपये गोल्टा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा दीड हजार रुपये दीड हजार रुपये गोल्टा कर रे. बारा तेरा चौदा सव्वा साडे पंधराशे रुपये पंधरा पंधराशे रुपये पंधरा पंधराशे रुपये के कर रे.
तेरा.
वा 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 हात वर करा यांचा. पन्नास साडे बाराशे रुपये साडे बाराशे रुपये मुखजोड कर रे. पंधरा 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 हा पंधरा पंधराशे रुपये रुपये के कर रे. पंधरा सोळाशे रुपये सव्वा सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळाशे हा तेरा पन्नास चौदा चौदा पाच चौदा दहा चौदा दहा करे डबल बी हा सतराशे रुपये सव्वा सतरा अठरा सव्वा अठरा साडे अठरा पावणे एकोणीस एकोणीस सव्वा एकोणीस दोन हजार रुपये पंचवीस पन्नास एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये डबल बी कर रे.
सोळा. साडे पन्नास. पाच. तेवीस. सव्वा. साडे अठरा. म्हणा एकोणावीस. म्हणा दोन हजार रुपये. म्हणा एकवीसशे.
साडे तेरा चौदा पंधरा साडे पंधरा सोळा सव्वा साडे सतरा सव्वा साडे अठरा अठराशे रुपये अठराशे रुपये डबल बी कर.
चौदा. सव्वा. साडे. साडे.
अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा बारा बाराशे रुपये सव्वा बारा गोविंदा बारा पाच सव्वा बाराशे रुपये साडे बारा साडे बाराशे रुपये अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे सव्वा बारा साडे बारा साडे बाराशे रुपये हे कर रे.
बाराशे. साडे.
अठरा साडे अठरा
म्हणा एकोणावीस. साडे.
साडे एकोणीस दोन हजार पाच दहा पन्नास एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये डबल.
दहा.